नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
पाणी समस्येवर तोडगा काढण्यासाठी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे एमजीपीला निवेदन. अंबरनाथ शहरातील पाणी समस्या नागरिकांना भेडसावत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी मंगळवारी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्यासह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथ येथील महाराष्ट्र जीवन पदाधिकाऱ्याच्या कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. शहरातील वार्ड क्रमांक चार तसेच सिद्धिविनायक नगर, नवरेनगर, कोसगाव, कमलाकर नगर, फुलेनगर, जावसई, बुवापाडा, बी कॅबिन रोड परिसर, कानसई आदी विभागात पाणी पुरवठा विस्कळीत झाली आहे. या विभागातील पाणी समस्येवर तोडगा काढण्याची मागणी ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी केली.
वांद्रापाडा, हाऊसिंग बोर्ड, फुलन चाल, नंतर नवरेनगर, नवरे पार्क, महालक्ष्मी नगर, कानसई क्षेत्र, जावसई.
गौतम नगर.
हा साहेब, महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या शहरामध्ये दररोज पाणी आहे अंबरनाथ शहरामध्ये. यापूर्वी या दोन तीन वर्षापूर्वी तर आता आज आपल्याकडे एक दिवस आड पाणी येतो.
बरोबर आहे. हा, त्याची कारण सांगतो ना तुम्हाला. बोला बोला. बरोबर आहे, येणार.
अंबरनाथ शहरामध्ये एवढा <clears throat> पाऊस पडतो, एवढा आपल्याकडे धरण आहेत, मग एक दिवस सोडून पाणी काय येतो असं जमा होतो? त्या टाक्या धुतल्या गेलेल्या आहेत का?
शहरात होत असलेले कमी दाबाचे पाणी पुरवठा, नळातून येणारे गढूळ पाणी, मध्यरात्री करण्यात असलेले पाणी पुरवठामुळे महिलांना होणारा त्रास, दिवसाआड करण्यात येत असलेला पाणी पुरवठा असा सवाल करत अनेक प्रश्न काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांना केला.
पाणी सोडतात.
हा,
अहो रात्री आणि ते महिला दिवसभर कामाच्या बाया पण थकून येतात रात्री साडेतीनला, आणि कोणाला माहित असेल ते साडेतीनला पाणी येतंय म्हणून.
रात्री साडेतीन पाणी सोडताय.
सकाळी बघितलं पाणी येऊन गेलं.
आणि सेल्वन होतो, डिस्ट्रीब्युशन एवढे चांगला होतो आणि पाणी एवढे फिल्टर करून होतो आणि बिलचं काय लफडा नाही, काय नाही. आता काय होतं साहेब, बिल पण जास्ती वाढ देतो आणि तुमच्याही माणसं काय करतो, बिल भरू नका आणि एक वर्षानंतर दोन वर्षानंतर पैसे घेऊन जातो. हे पण तुम्हाला कंप्लेंट देतो मी. झालेलं आहे साहेब, तिकडचे स्थानिक माणूस, मी खोटं बोलणार नाही. याच्याबद्दल आम्ही गुलाबराव पाटीलला एक लेटर आता देणार आहे. आमचे संबंध त्याच्या चांगला आहे, जळगावचे आमदार मंत्री आहे, ते आमचे संबंध चांगला आहे आणि कुठे गेले नाही आतापर्यंत.
यावेळी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, खजिनदार गोपाल राय, सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, नंदकुमार देवडे, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, अजिंक्य लोंढे, सायरा सादिक आदी उपस्थित होते.
आज अंबरनाथ शहर काँग्रेसतर्फे आम्ही माननीय उपअभियंता देशपांडे साहेब यांचं भेटण्यासाठी आम्ही आज वेळ घेतली होती आणि आम्ही सर्व शिष्टमंडळ आज अंबरनाथ शहरातून प्रत्येक विभागातून आम्ही पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं. आज आमची देशपांडे साहेबांशी आमची भेट झाली आणि त्या भेटीमध्ये अंबरनाथ शहराला पाणी पुरवठा अनियमितता चालू आहे आणि त्यानंतर पाणी गढूळ पाणी चालू आहे असे आम्ही आणि प्रत्येक वॉलमॅन जो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये अरेरावी करून पाणी सोडतो. रात्री तीन तीन वाजता जेव्हा महिला झोपलेल्या असतात त्या त्या वेळेला तो पाणी सोडतो आणि त्या पाण्याचा उपयोग आपल्याला काही होत नाही. अशा आम्ही समस्या देशपांडे साहेबांना मांडलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुमची अख्खी टीम तुमच्यापासून तर खालच्यापर्यंत तुम्ही त्यांची मीटिंग घ्या आणि ती पाणी अंबरनाथ शहरामध्ये कशी मिळेल सगळ्यांना याची व्यवस्था करा करावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी त ताबडतोब मी याच्यावर ॲक्शन घेईल आणि तुम्हाला जे गढूळ पाणी येतो त्याच्यावर मी कारवाई करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना बोलून घेईल आणि तुम्हाला गढूळ पाणी न येण्याची व्यवस्था करतो आणि पाणी अंबरनाथ शहराला वाढीव मिळाला नाही, ती वाढीव येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.